महापालिका सेवेत कामावर सातत्याने गैरहजर राहिल्याप्रकरणी 15 कायम कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करत घरचा रस्ता दाखवण्याचा निर्णय महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतला आहे, अशी माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेतील सफाई कर्मचारी, बिगारी, झाडूवाले असे एकूण 44 कर्मचारी वारंवार कामावर अनेक दिवस गैरहजर असल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणी संबंधित 44 कर्मचाऱ्यांना सुनावणी संदर्भात नोटीस बजावली होती. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी त्यांची सुनावणी घेतली. यावेळी संबंधित 44 पैकी 39 कर्मचारी उपस्थित होते. वर्षभरात अनेक दिवस गैरहजर राहिल्याने अखेर संबंधित 15 कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवत सेवेतून कमी करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सुनावणीनंतर घेतला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.